नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी, भीषण अपघात, बड्या नेत्याचा अचानक मृत्यू. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. काँग्रेसच्या बड्या नेत्याचे भीषण अपघातात मृत्यू. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि जिल्हा परिषदमध्ये माजी उपाध्यक्ष राहिलेल्या लीला मतायस वय वर्ष अठ्याहत्तर यांचे भीषण कार अपघातात निधन झालेले आहे. जिल्ह्यातील शिरोम बेल्लम मुख्य रस्त्यावरील इमर्ज चर्चवर हा अपघात घडलेला आहे. अपघातानंतर त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले, परंतु उपचार सुरू असताना त्यांचे निधन झालेले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. त्यांच्या पश्चात पती, दोन मुलगे आणि एक मुलगी असा त्यांचा परिवार आहे. पोलिसांनी या घटनेचा आता तपास सुरू केलेला आहे. तर भीषण अपघातात काँग्रेस नेता लीना मतायस यांचे निधन झालेले आहे. आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. जय महाराष्ट्र.